नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना छावा संघटनेचे पदाधिकारी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निवेदन देण्यासाठी गेले असता राष्ट्रवादी युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिल्याचा राग अनावर झाल्यामुळे त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. त्यामुळे सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांविरोधात तात्काळ कठोर गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच गेल्या काही दिवसांपूर्वी धुळे महानगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी माजी सैनिक चंदू चव्हाण यांना देखील आंदोलन केल्याच्या रागातून बेदम मारहाण करण्यात आली होती. त्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संविधानाने दिलेल्या अधिकाराचा अधिकारानं छावा संघटनेचे आमचे प्रतिनिधी लोकशाही मार्गाने तटकरेंना निवेदन देण्यासाठी गेलेले होते, परंतु राष्ट्रवादीच्या काही गुंडांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. प्रत्येक वेळी शासन आणि प्रशासन हे संघटनात्मक जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यावर अशाच प्रकारे हल्ले करत आहेत. आजपर्यंत जे बी हल्ले झालेले आहेत ते विरोधकापेक्षा सत्ताधारीच याच्यावर हे करते. मला असं वाटतं जय जवान जय किसान हा नारा फक्त हा त्या त्या काळापुरता मर्यादित राहिलेला आहे. परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन संघटना आपलं त्या निवेदन देण्यासाठी गेले होते आणि त्यांच्यावर तो भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करू. त्याच पद्धतीने शासनाचे जे प्रतिनिधी पदाधिकारी त्यांनी तर केला, परंतु जे प्रशासनाचे जे आज महापालिकेचे मुजोर पदाधिकारी आहेत त्यांनी देखील चंदू चव्हाण या जवानावर भ्याड हल्ला करून त्यांच्यावर सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने सूड उगवला. मी म्हणतोय देशामध्ये जय जवान जय किसान यांच्यावर म्हणजे आज जी परिस्थिती ओढवलेली ती किती दिवस राहणार आहे? सत्ताधाऱ्या आणि सत्ताधारी अधिकारी तसेच प्रशासनातील कर्मचारी यांनी जो मुजोर चाललेला हा कुठेतरी थांबला पाहिजे, याच्यावर अंकुश बसला पाहिजे. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो, परंतु कलेक्टर साहेबही आज अकरा साडेबारा झालेले आहेत, अद्यापर्यंत आलेले नाही. निवासी जिल्हाधिकारी देखील इथे हजर नाही आहेत. आम्ही म्हणजे जो प्रोटोकॉल असतो तो कुठे द्यायचं, निवेदन कुठे द्यायचे ही परिस्थिती आज झालेली होती. परंतु आम्ही ज्या मा आम्ही ज्या उद्देशाने इथे आलेलो आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले नाही तर छावा संघटना याच्या पुढे तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.